नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे मानवत सेलू जिल्हा परभणी कापूस बाजारावर लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करा. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी या ठिकाणी कापसाचा दर मिळाले पाच हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती आलेली आहे. मानवत सेलू जिल्हा परभणी कापसाचा दर मिळालेला आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती परभणी या ठिकाणी कापसाचा दर मिळाले सात हजार नऊशे नव्वद रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती मिळालेली आहे. बघा पुढील बाजार समितीची पावती आलेली आहे. परभणी या ठिकाणी कापसाचा दर मिळाला आहे सहा हजार सहाशे पस्तीस रुपये. परभणी या ठिकाणी कापसाचा दर मिळालेले सहा हजार रुपये. पुढील बाजार समितीची पावती मिळालेली आहे आठ हजार पन्नास रुपये परभणी या ठिकाणी.